तुम्ही रवी राणांना जागा दिल्या होत्या, तर त्या ठिकाणी तुम्ही अपक्ष उमेदवार दिले आहे, त्यामुळे युती तुटल्याची चर्चा होत आहे.
बोल रे स्वप्नील.
हो, कारण की पुष्कळ दिवसापासून हा विषय चालू होता. आमचं त्यांचं या विषयाला घेऊन एक विषय सुरू होता. त्यांनी काहीतरी 31 ते 34 जागेंवर स्वतःचे उमेदवार उभे केले होते भाजपच्या विरोधात. आणखी आम्ही त्यांच्याकरता 6 जागा सोडल्या होत्या. पण आता मग लक्षात आलं की ज्या त्यांचे उमेदवार ते मागे घेत नाही आहेत, तर ते स्वबळ ते लढाईच्या मूडमध्ये आहेत. मग आम्ही पण आमचे 6 उमेदवार आमचे जे अपक्ष होते, आमच्या विचारधाराला जोडून जे अपक्ष उमेदवार होते त्यांना आम्ही आमचा जाहीर पाठिंबा जाहीर केला. आज बावनकुळे साहेब आपले पालकमंत्री जे आहेत ते आले होते त्यांच्या जाहीर सभेमध्ये, त्यांना आपण डिक्लेअर केलं आपला सपोर्ट भारतीय जनता पक्षाचा.
याला उशीर असं वाटत नाही?
उशीर थोडा झाला असेल, पण आमचा उद्देश चांगला होता. आम्हाला युती टिकवायची होती, एक चांगल्या उद्देशाने आम्ही चालत होतो. पण ते मला वाटते की लोकल इलेक्शन आहे, महानगरपालिकेचे इलेक्शन आहे, आणखी याच्यामध्ये कार्यकर्त्यांना नाराज करता येत नाही कोणत्याही पक्षाला. बहुतेक ते कारण असू शकते की युती जी आहे ती महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद या लेवलवर करायला अवघड जाते, तर ते कारण असू शकते असं मला वाटते. पण आता जे क्लिअर झालेलं आहे, आम्ही आमचे अपक्ष उमेदवार जे आम्ही उभे केलेले आहे, सपोर्ट दिला आहे, आम्ही त्यांना निवडून आणू.
एकूण तुमचे आता किती उमेदवार आणि एकूण अपक्ष किती एकूण भाजप?
आता आमचे टोटल उमेदवार झाले आहे 75.
भाऊ, कोणकोणत्या जागेवर पाठिंबा आहे?
आम्ही 6 जागेंवर जी आम्ही जी सोडली होती युतीकरता, त्या 6 जागेवर आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
महापौर भाजपचा असेल.
महापौर भाजपचाच राहणार आहे, कारण की अमरावतीमध्ये आपण ज्याला म्हणू की कार्यकर्त्याचा जो एक स्ट्रॉंग फोर्स आहे तो भाजपजवळ आहे, वोटर भाजपजवळ आहे. मला तर आश्चर्य वाटते की ज्या वेळेस बाकीच्या पार्टी, सगळ्या पार्टींना उमेदवार भेटत नव्हते, तर भाजपनी ज्यांना उमेदवारी नाही दिली त्यांनी त्यांनाच उमेदवारी दिली. आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे की त्यांच्या उमेदवारी नव्हते, त्यांना आमचेच उमेदवार घ्यायला लागले. पण त्यांच्या एक लक्षात आलं नाही की भारतीय जनता पक्षाचा उमेदवार समजा तुम्ही घेतला, पण त्याच्याकडून भाजपचा टॅग निघून गेल्यानंतर त्याची व्हॅल्यू एक अपक्ष आमदार कॅन्डिडेटसारखी होते. तर आम्हाला जी काही भीती नाही आहे, आम्हाला 100% गॅरंटी आहे की आम्ही स्वबळावर कोणाशी युती न करता आम्ही आमचा महापौर चांगल्या मतांनी बसू.